म्हणजे सारंगचा कॅरेक्टर जो प्ले करतोय उदय, तो इतका गोड आहे.
हं.
मला मला मी जेव्हा आमचे जेव्हा असं ओएस आमचे सीन सुरू असतात ना, तेव्हा तो असा गरीब असा काहीतरी चेहरा करतो आणि मी त्याच्याकडे बघून मी तो एक मिनिटासाठी लॉस्ट होते की ओ नाही, मला याच्यावरती रागवायचंय, मला त्या- त्याच्याबद्दल असं वाईट नाही वाटलं पाहिजे. आणि खूप अं, काही गोष्टी घेऊन येणार आहे. गेलं का?
नाही, नाही.
हा ना, हा अँटेना अँटेना ह्याचं एक वायफाय कनेक्शन खूप स्ट्रॉंग आहे, माहितीये का तुला?
हां.
हा जेव्हा मला, सॉरी मी हा तुझा विषय कट करते हा, पण ह्याचं नाव ठेवलंय मी वायफाय.
चालेल. ओके.
सो ही ऐश्वर्या आहे, हा सारंग आहे, सौमित्र. एक आर्टिस्ट म्हणून किंवा निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करताना लोकांची आपली आपली अशी अपेक्षा असते की हा अं, याव्यात अशा Comments आणि ज्या येत आहेत, म्हातारी झाली आहे आणि तरी रोई आता हे करते.
Yes, yes. अरे ही हं.
मला असं झालं की वाव, म्हातारपणात मी इतकी सुंदर दिसत असे, तो ठीक आहे, मैं बुड्ढी हूँ.
सुंदर दिसत आहे. ओके. नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी स्टार प्रवाहावरील Gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवरती आहे आणि नवरी मुलगी माझ्यासोबत बसलेली आहे, जी खूप गोड दिसते. पण आपण तिलाच विचारूया की ती किती कंटाळली आहे.
नाही, मी कंटाळले नाही, पण अं, काय होतं की एवढा सगळा तामझाम आणि या सगळ्या गोष्टी, त्यामुळे असं सगळं जरा हेक्टिक हेक्टिक चाललंय. सो थोडासा कंटाळा आहे, पण थोडासा नाही पण आहे.
आणि नवऱ्या मुलीला भूक देखील खूप लागली.
हो, मला भूक लागते, मी खूप फूडी आहे.
फूडी.
मला दर दोन तीन तासानंतर काहीतरी छान छान खायला हवं असतं.
बरं, अ, ऐश्वर्या, मला तुला सांगायची एक गोष्ट म्हणजे आता बघ, मालिकेमध्ये एक तर विलन असते आणि एक हिरोईन असते, ओके. तर आता इकडे असं उलटं होतंय की ते जी निगेटिव्ह भूमिका करते तिला जास्त लोक सपोर्ट करतायत की हा तू असंच कर आणि तू तिकडे जाऊन जी हिरोईन आहे तिची जिरव वगैरे, अशा कमेंट्स तुफान चालल्यात आणि कमेंट्स फोटोजच्या खाली देखील तुफान व्हायरल होतात. त्या थोड्या वेळाने आपण पाहणारच आहोत. पण मला तुला विचारायचं की एकंदरीत असं उलटं सगळं घडत असताना नेमकं तुला काय वाटतंय?
काय म्हणजे मला काही कळत नाहीये, पण छान आहे जे काही आहे चालू ते खूप मस्त आहे. आणि येस की बाबा अं, एक आर्टिस्ट म्हणून किंवा निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करताना लोकांची आपली आपली अशी अपेक्षा असते की हा अं, याव्यात अशा कमेंट्स आणि ज्या येत आहेत.
येस, येस.
सो येस, खूप छान चालू आहे. आणि मी तुला सांगू का, मी फार लोड नाही घेत रे, मी एन्जॉय करते.
हां.
मग त्या काही कमेंट्स असतात, मी एन्जॉय करते.
हम्म. ओके. हम्म.
हो, एकाने तर टाकलं होतं की अं, अरे ही म्हातारी झाली आहे आणि तरी रोई आता हे करते.
हम्म.
मला असं झालं की वाव, म्हातारपणात मी इतकी सुंदर दिसत असे, तो ठीक आहे, मैं बुड्ढी हूँ, <laughs> चलेगा.
सुंदर दिसत आहे. ओके. ओके. नाईस. म्हणजे हे खूप छान प्रकारे तू उत्तर हे करतेस आणि येस, येस, येस.
हो, मी रिप्लाय नाही देत, पण मी वाचून मजा घेत असते की वाव, म्हणजे कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये जी व्यक्ती असेल ती काय तिची थॉट प्रोसेस असेल, ती काय विचार करत असेल, तिचं काय चाललं असेल, तिच्या आयुष्यात काय चाललं असेल.
हां, हां. हम्म. Yes, yes.
सो मी काहीच लोड घेत नाही, मी मजा घेते. मी मी कमेंट वाचते आणि मी हसते.
फावल्या वेळेत तुला हसण्यासाठीचा उद्योग एक नवीन तुला काम मिळालेलं आहे.
हा, ते तर आहेच, असंही मी हसतच असते.
सो हा बरोबर, ही एक ऍड ऑन झालेली गोष्ट आहे.
ओके. हां. ओके. मला तुला विचारायचं आहे की एकंदरीत मोठा ट्विस्ट मालिकेमध्ये जेव्हा आला, जेव्हा ऐश्वर्याने सारंग बरोबर लग्न करण्याचं करण्यासाठी सारंगला विचारलं, जेव्हा तुला स्क्रिप्टमध्ये कळलं की असं असं पुढे हा एवढा मोठा ट्विस्ट आहे, तर तुला काय वाटलं? तुझ्या डोक्यामध्ये त्यावेळेस काय सुरू होतं?
नाही, ऍब्सोल्युटली. अरे खूपच वेगळ्या गोष्टी होत्या. एकतर शो तसं बघायला गेलं तर नवीन आहे आणि सुरुवातीपासूनच एवढ्या काय काय गोष्टी आहेत, एवढे एवढे ड्रामाज आहेत.
हम्म.
आणि जसजसं आम्हाला सांगण्यात यायचं ना, स्क्रीन प्ले जसं यायचं की आता हे होतंय ते होतं, आमचं असं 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 व्हायचं की अरे बापरे, हे असं हे असं करणार आहे.
हम्म.
पण ऐश्वर्याचं कॅरेक्टर प्ले करताना कुठेतरी आपण ऐश्वर्यासारखा विचार करायला लागतो, कारण ते कॅरेक्टर तसं ते निभवायचं असतं म्हणून.
विचार. बरोबर. हम्म.
तर ऐश्वर्या म्हणून विचार करताना असं व्हायचं की ओ बापरे, म्हणजे एवढं सगळं होणार आहे आयुष्यात, की ज्या मुलीवरती ज्या मुलावरती ती प्रेम करायला लागली होती किंवा ज्या मुलीला तो आवडायला लागला होता तो गेला पळून, आणि आता ते घर बरबाद करायचं किंवा काय त्या डोक्यात तो राग घेऊन ती तिकडे जाणार येते.
हम्म.
तसं जर का बघायला गेलं तर ते खूप जास्त हेवी आहे.
हम्म.
बट येस, खूप मजा येते, छान वाटतं.
एकंदरीत अ, सौमित्र बरोबर लग्न करायचं होतं, पण ते काही होत नाही, तर लग्न सारंग बरोबर येत आहे. किती खुश आहेस किंवा किती दुःखी आहेस?
नाही, अ, सी खुश दुःखी असं म्हणता नाही येणार, पण ऐश्वर्याला तो बदला घ्यायचा आहे.
डोक्यामध्ये काहीतरी वेगळं चालू.
हा, तर तिचा तो सगळा प्लॅन आहे आणि त्या हिशोबाने ती ते सगळं वर्कआउट करते आणि खूप स्मार्ट वेने करते ती.
Yes, yes, yes. हम्म. हम्म.
त्यामुळे असं आणि कुठेही त्यात टिपिकल विलन सारखं असं नाहीये.
हा.
सो ते मजा येते मला पण करताना. म्हणजे जिथे ती आहे प्रॅक्टिकल तर आहे, काही गोष्टींमध्ये ती चुकते आणि मेजर लेवलवरती चुकते, पण तिला जे हवंय ते मिळवण्यासाठी ती काहीही करते.
हम्म. ते हा.
सो ते ऑफकोर्स ते चुकीचं आहे, पण ती ऐश्वर्या आहे ना म्हणून.
हम्म. ऐश्वर्या काय करू शकत नाही.
<laughs>
मम्मीला देखील धाकात ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बापरे, सिरियस
किती जड गेलं ते सगळं करताना, कारण का तो आधी एक आपण विचार करतो ना की अरे आई आपली, पण जरी सिरियलमध्ये असलं तरी असं घेऊन जाणं, पटकन गाडीमध्ये बसवणं वगैरे.
नाही नाही नाही, खूपच खूपच ते म्हणजे मला माझी बहीण, माझी मम्मी मला सांगत होतं की तू काय असं करतेस, का असं वागतेस.
करते.
मी म्हटलं सॉरी, मला नाही आवडत आहे, पण मला करावं लागतंय ते. सो हा, आता त्या- तीच ऐश्वर्या आहे किंवा अ, तीच तिची जी दुसरी जी साईड आहे जी लोकांना माहित नाहीये, जी लोकांपर्यंत पोहोचवायची, तेच तेच तोच सगळा प्रवास सुरू
बरं हा. हम्म. बरं, आता रणदिवे कुटुंबात गेल्यानंतर ऐश्वर्या काय वादळ आणणार?
आहे.
आता हे नको सांगूस की <laughs> हे तुम्हाला मालिकेमध्ये बघायला मिळेल.
ऑफकोर्स मी तेच बोलणार आहे माझी, कारण मी खूप मेहनतीने सीन्स केलेले आहेत, त्यामुळे तुला मी असंच एका वाक्यात सांगून ते मी अजिबात फोडणार नाहीये.
ओके. ओके, हा. पण वादळ आणणारच हे तर नक्की आहे.
त्यासाठीच तर चालले ना मी.
हम्म.
मग एवढा असा प्रण बिण घेऊन किरण दिवेंना मी झुकवणार, नमवणार.
Yes, yes.
सो येस, वादळ म्हणजे खूप मोठं चक्रीवादळ येईल. <laughs>
Okay, okay. म्हणजे अख्खं रणदिवे कुटुंब हलणार.
हो, येस, म्हणजे ऐश्वर्याच्या साईडने तरी.
हम्म. ओके. आणि अ, सारंग बरोबर कसं काय तू एकंदरीत जमवणार आहेस लग्नानंतर? काय वाटतंय तुला, किती जमेल? आणि कारण का आत्ताच तू त्याला डोळ्यासमोर म्हणजे धरायचं म्हणून धरतेस, पण लग्न झाल्यावरती नंतर असं नको व्हायला की तो जड जाईल वगैरे.
नाही, आता सी कसं आहे ना की तिने जर का हा डिसिजन घेतलाय म्हणजे तिने काहीतरी डोक्यात प्लॅन केलेला आहे, नाहीतर सारंग हा तिच्या लिस्टमध्ये असूच शकत नाही किंवा ती तो विचारच नाही करू शकत.
हम्म. येस. हम्म.
बट स्टील तिने ते त्या घरात येण्यासाठीच ते पाऊल उचललेलं आहे, बाकी काही नाही.
हम्म.
नाहीतर ती कशी येणार घरात त्या?
हा.
त्यामुळे त्या घरात येऊन, त्या घरात राहून त्या घर ते घर बर्बाद करणं म्हणून ते एक एक स्टेप म्हणून वापर केलेला आहे सारंगचा. बट ऑफकोर्स की सारंग तर लाईक <laughs> पट्टी होणार आहे त्याची अशी अशी.
कारण का तो आतापासूनच घाबरलेला आहे. तो म्हणजे जे नवरे मुलगे असतात ना, जे लग्नानंतर आपलं कसं होईल तो विचार करतात, तो आतापासूनच विचार करतोय.
हो, आणि उ- म्हणजे सारंगचा कॅरेक्टर जो प्ले करतोय उदय, तो इतका गोड आहे.
हम्म.
मला मला मी जेव्हा आमचे जेव्हा असं ओएस आमचे सीन सुरू असतात ना, तेव्हा तो असा गरीब असा काहीतरी चेहरा करतो आणि मी त्याच्याकडे बघून मी तो एक मिनिटासाठी लॉस्ट होते की ओ नाही, मला याच्यावरती रागवायचंय, मला त्या- त्याच्याबद्दल असं वाईट नाही वाटलं पाहिजे. पण असं होतं, त्याच्याकडे बघत राहिलं की असं ह्या इतक्या गोड माणसाला मी त्रास देते असं फील होतं मला.
नाहीच. ओके. आता मगासपासून आपण ज्या कमेंट्स कमेंट्स करतोय, तर काही कमेंट्स आपल्याकडे आहेत ज्यात वाचणार वाचणार आहोत आपण ऑब्व्हियसली, आणि तुला फक्त त्याच्यावरती रिॲक्ट करायचं आहे, कारण का तुझ्याच रील्सच्या खाली वगैरे आलेले आहेत, तुझ्याच फ्रेंड्सच्या आहेत, काही फॅमिलीमधल्या वगैरे पण आहेत, मोजक्याने मोजून पाचच आहेत. ओके, तर मी वाचतो, तू फक्त त्याच्यावर रिॲक्ट कर. ओके. सिद्धी म्हणून एक आहे, ती असं म्हणते की मी ऐश्वर्यासोबत आहे, ऐश्वर्याने त्या जानकीची जिरवलीच पाहिजे, खूप पुढे पुढे करायची हौस आहे तिला.
बर,
काय म्हणशील? म्हणजे मी बोललो ना सुरुवातीला की विलन बरोबर प्रेक्षक जात आहेत, यावेळेस हिरोईन बरोबर हिरोईन बरोबर नाही होत असं काय?
हे मला पण कळत नाहीये, पण ठीक आहे, ज्या अर्थी माझ- माझ्यावरती हा प्रेम दाखवताय, मला ते खूप आवडलंय.
म्हणजे वॉर चालली आहे.
So thank you so much Siddhi.
एक दिनेश आहे, ते पण सेम म्हणणं आहे की ऐश्वर्या जिंदाबाद, जानकीची चांगली जिरव आता आणि सौमित्रशीच लग्न कर. आता हे कसं पॉसिबल होणार आहे?
सी, ऐश्वर्याची तर इच्छा आहे की तिला सौमित्राशी लग्न करायचंय, पण बघूया नियतीचा काय खेळ आहे.
ओके.
Yes.
आणि एक अ, विजय मुनगेकर आहेत, तो ओळखत पण असशील. ओके. तर सर्वीकडे तुझ्या हळदीचे व्हिडिओ दिसत आहे, असं वाटतं की खरोखरच तुझी हळद सुरू आहे.
हा हा माझा भाऊच आहे विजय मुणगेकर.
ओके. हा.
हा, तर झालं, त्याला बोलून झाले, मी पर्सनली बोलून झाले मी त्याला.
ओके. पण हे ऍक्च्युली खरं आहे, कारण का सगळीकडे तुझ्याच हळदीचे व्हिडिओ दिसत आहेत, ते स्टार स्टारच्या झाला नाही, ते आम- तर आमच्या थ्रू पण सगळीकडे पसरत आहेत. असं ऐश्वर्याची हळद हळदच सगळीकडे सुरू आहे.
वा, मला खूप छान वाटतंय, खूप मस्त.
तुझं काय म्हणणं आहे? वाव मुमेंट आहे तुझ्यासाठी.
येस.
ओके. एका व्हिडिओमध्ये की तुम्ही फ्रेंड्स लोक आहात, तुमची रील्स आहे, त्याच्यामध्ये एकीने लिहिलंय मैत्रिणीच्या कानाखाली वाजवली तरी मैत्रीण तिथेच आहे, आश्चर्य आहे.
हो, आणि त्याच्यावरती ज्या मैत्रिणी मैत्रिणीच्या कानाखाली वाजवली मी, तिने छान उत्तर दिलेलं आहे.
ओके.
सो येस, त्याचाही reply त्यांच्या तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे.
Yes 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 yes. पण तुला काय म्हणायचंय?
मी मजा घेत असते.
मी तुला म्हटलं ना आधीच, मी लोड नाही घेत फार, मी मजा घेते.
हां. हं. नाही म्हणजे कानाखाली वाजवली त्याची मज्जा की कमेंट वाचली त्याची मज्जा?
नाही रे, कसं आहे रे हा.
ओके.
मी तुला म्हटलं ना, जेव्हा जेव्हा मी ते वाचलं ना आणि नेक्स्ट डे जेव्हा मी तिला येऊन भेटले आणि तिला म्हटलं, काय तू काय केलंयस हे?
हं. हां. तिने लिहिलं असं की अ, तिचं नितांत प्रेम वगैरे आहे वगैरे.
तू हा हा, त्यामुळे मला असं झालं ओके ब्रो, ठीक आहे, मी मजा घेतली.
ओके. येस. ओके. पुढे आहे की सारंगची पुंगी वाजवणार ही आता, बापरे! एवढी आगाऊ मुलगी सारंगला.
<laughs> पुंगी वाजवणार.
काय म्हणते? एवढी आगाऊ मुलगी खरंच, कारण का ते असं सगळ्यांचंच झालंय घरामध्ये. आता घरातल्यांना तर तू ॲक्चुअलमध्ये कशी आहेस ते माहिती नाहीये. पण एवढी आगाऊ म्हटलेलं आहे प्रेक्षकांनी.
पण मला मस्त, मला मजा आली ह्या कमेंट पुंगी वाजवली.
ही कमेंट वाचून. त्यांच्या त्यांच्या बोली भाषेत प्रेक्षकांनी पूर्णपणे अ, मु- अ, हे बोलतो ना आपण की
आता रणदिव्यांची सगळ्यांची मी पुंगी वाजवणार.
ओके. बरं, अ, तुझा जो काही प्रयत्न आहे रणदिवे कुटुंबात, आता असं म्हणायला तर नाही पाहिजे की तू सक्सेसफुल ठरो, पण त्यासाठी तुला शुभेच्छा देणं हे तर आमचं प्रेक्षक म्हणून काम आहे.
ओके.
बरं, जाता जाता तू प्रेक्षकांना काय सांगशील?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन की बाबा आता अ, खूप ट्विस्ट आणि खूप अ, काही गोष्टी घेऊन येणार आहे. गेलं का?
नाही, नाही.
हा ना, हा अँटेना आहे, अँटेना.
हां. ओके.
ह्याचं एक वायफाय कनेक्शन खूप स्ट्रॉंग आहे, माहितीये का तुला? हा जेव्हा मला, सॉरी मी हा तुझा विषय कट करते हा, पण ह्याचं नाव ठेवलंय मी वायफाय.
चालेल. ओके.
सो ही ऐश्वर्या आहे, हा सारंग आणि हा सौमित्र.
ओके. हा, तू अ, लग्न झालं की तुझ्या बरोबर रणदिवे कुटुंबात घेऊन जा.
ठीक आहे, चालेल.
ओके.
हा, तर आपण कुठे होतो?
प्रेक्षकांना काय सांगशील?
हा, प्रेक्षकांना मी हेच सांगेन, सॉरी. ओके, हा, प्रेक्षकांना मी हेच सांगेन की आता अ, घरोघरी मातीच्या चुली माझ्या या शो मध्ये खूप वेगवेगळे ट्विस्ट येत आहेत, खूप मेजर ड्रामा आहे, बऱ्याच काही गोष्टी सायमल्टेनियसली इतक्या घडतायत की ते आ- आणि त्यात लग्नाचा हा सिक्वेन्स आहे ज्यात अ, पाहुणे कलाकार पण येत आहेत, तेही लाईक ते कसे सपोर्ट करतायत किंवा काही सपोर्ट नाही करत आहेत, ह्या सगळ्याच गोष्टी.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ती बघण्यात गंमत आहे की अ, म्हणजे लग्न हा सोहळा तर सुरूच आहे, पण त्या लग्न सोहळ्यामध्ये इतक्या मल्टिपल गोष्टी सुरू आहेत ना, जे बघायला, जे करताना आम्हाला इतकी मजा आली आहे, तर ऑफकोर्स तुम्हाला बघताना ती खूप मजा येईल.
हम्म. हा.
सो मी तुम्ही ते बघा आणि एन्जॉय करा खूप छान. आणि अशाच मला तुम्ही शिव्या देत राहा, मला काही वाटत नाही, मला खूप छान वाटतं.
ओके. आणि सपोर्ट करतात त्याबद्दल.
आ, तोच तर सपोर्ट आहे, निगेटिव्ह कॅरेक्टरला शिव्या देणं हाच सपोर्ट आहे.
हा. हम्म.
So yes, I am happy.
okay. हा, तर तुझ्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम तर खूप मिळतंय, ते असंच कंटिन्यू राहो आणि तुझा जो स्वप्नपूर्ती आहे ती लवकरात लवकर हो, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you so much.